लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता भावना आणि सिद्धूच्या लग्नाला सुरुवात झालेली आहे आणि आता त्यातलं पहिलं कार्यक्रम म्हणजे हळदीचा सुरू झालेला असतो. भावना आणि सिद्धू अगदी सजून धजून हळदीच्या कार्यक्रमासाठी तयार झालेले असतात. परंतु आजीने आणि पूर्वीने ठरवलेलंच आहे की या सिद्धूची उष्टी हळद भावनापर्यंत काही पोहोचूच द्यायची नाही. त्यानंतर लक्ष्मी म्हणते की आरती, जा जरा हळदीचा वाडगा घेऊन ये. त्यानंतर आजी म्हणते, अगं बाई, अजून तयारी काहीच झालेली नाही, काय तुमचं सगळं घाळकाम असतं. त्यानंतर आजी म्हणते की पूर्वी जा जरा हळदीची दोन ताटं घेऊन ये. त्यानंतर आजी, भावनाची आजी म्हणते की दोन ताटं कशाला, एकच ताट लागेल ना, सिद्धूची उष्टी हळदच भावनाला लावायची असते. त्यानंतर आजी म्हणते आमच्याकडं असली काही उष्टी हळद लावायची पद्धतच नाही. त्यानंतर आजीने आणि पूर्वीने कटकारस्थान केलेलं आहे की सिद्धूची जी उष्टी हळद आहे ती भावनापर्यंत पोचूच द्यायची नाही, तर ती पूर्वीलाच लागली पाहिजे. त्यानंतर आजीने सांगितल्यामुळं पूर्वी आतमध्ये घरामध्ये निघून जाते आणि हळदीचं ताट शोधू लागते. त्यानंतर सिद्धूची जी उष्टी हळद असते ते ताट पूर्वीला सापडतं. त्यानंतर पूर्वी ते सगळं हळद बेसिनमध्ये फेकून द्यायला लागलेली असते. तेवढ्यात तिथे जयंत येतो आणि तो पूर्वीला जाब विचारतो की तू हे सर्व का करत आहेस. त्यानंतर पूर्वी म्हणते की माझं सिद्धूवर प्रेम आहे, मला सिद्धूशी लग्न करायचं आहे, पण ही भावना मध्ये आलेली आहे. त्यानंतर जयंतला कुठल्या गोष्टीचा बदला घ्यायचा असतो ते माहीत नाही, पण जयंत मग पूर्वीला मदत करतो आणि त्याने जे पाहिलेलं आहे ते कुणालाही सांगू नये असं रिक्वेस्ट पूर्वी करते. पूर्वी म्हणते की तुला ज्या वेळेस माझी मदत लागेल त्यावेळेस मी तुला अडचणीच्या वेळेस मदत करायला तयार आहे. आणि मग पूर्वीने सगळ्या हळदीची वाट लावून टाकलेली असते. ती हळदीची दोन ताटं पुन्हा नवीन तयार करून घेऊन आलेली असते. काय आता सिद्धूची उष्टी हळद पूर्वीला लागेल की भावना?